नमस्कार मित्रांनो, मी आर.आर.चायंदे आणि माझ्या ज्ञानवर्धन या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आज आपण बघणार आहे अशा महत्त्वपूर्ण ॲपविषयी. मित्रांनो, आपण ringtone म्हणून म्युझिक ठेवतो, एखादे पिक्चरचे गाणे ठेवतो, पण जर तीच ringtone आपण video song ठेवले तर, आणि हे कसे शक्य आहे हे आपण पाहणार आहे. व्हिडिओ सॉन्गची ringtone कशी ठेवावी याची माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहे. प्रथम तुम्ही प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तिथे VYNG video ringtone अशा प्रकारे तुमच्यासमोर स्क्रीनवर येईल, त्यावर क्लिक करा आणि या ॲपला इन्स्टॉल करा. या ॲपला इन्स्टॉल केल्यानंतर आपण या ॲपद्वारे कोणताही व्हिडिओ ringtone म्हणून आपल्या मोबाईलवर ठेवू शकतो. आतापर्यंत आपण ringtone म्हणून म्युझिक सॉन्ग ठेवलेलं आहे, गाणे ठेवलेले आहे, पण आता व्हिडिओ ringtone म्हणून ठेवण्यासाठी आपल्याला इथे एक नवीन संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता आपण या ॲपद्वारे व्हिडिओ ringtone कशी ठेवावी हे आपण आता बघणार आहे. तत्पूर्वी माझं यूट्यूब चॅनल तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा द्या. ॲप इन्स्टॉल झाला, आता ॲपला ओपन करायचं.
बघा, त्याच्यानंतर इथे गेट स्टार्टेड आहे, त्यावर क्लिक करायचं. गेट स्टार्टेड क्लिक केल्यानंतर इथे परमिशन, ड्रॉ व्हिडिओ, ऑडिओ सर्व आपल्याला सेट केलेलं आहे. त्याच्यानंतर ॲटो स्टार्ट VYNG इथे क्लिक करा, म्हणजे ते पण सेट होऊन जाईल. नोटिफिकेशन ॲक्सेस इथे क्लिक करा, म्हणजे तेही सेट होऊन जाईल. आणि त्यानंतर स्किप बटनावर क्लिक करायचं. आता इथे पहा, डिसेबल फुल स्क्रीन व्हिडिओ. तुम्ही ह्या ॲपद्वारे तुमचा व्हिडिओ फुल स्क्रीनवरही दाखवू शकता किंवा लहान स्क्रीनवर दाखवू शकता. आता इथे अनेबल करून टाका आणि सर्व प्रक्रिया झाल्यानंतर इथे बघा ऑल सेटवर क्लिक करा सर्व प्रक्रिया झाल्यानंतर. आणि इथे पहा, तुमचा मोबाईल नंबर ट्रू कॉलरने हे आपने व्हेरीफाय केला आहे. त्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करा आणि कंटिन्यू क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इथे ही ॲपची पहिली स्क्रीन ओपन होईल. आता इथे तुम्हाला इथे वेगवेगळे व्हिडिओ दिलेले आहेत. तुम्ही हॉलिवूड, बॉलिवूड, मराठी अशा प्रकारचे विविध व्हिडिओची तुम्हाला इथे खजाना उपलब्ध करून दिला आहे. त्यापैकी तुम्ही कोणताही व्हिडिओ इथे क्लिक करू शकता. त्याकरता तुम्हाला इथे या व्हिडिओपैकी एखादा व्हिडिओ तुम्हाला निवडावा लागेल आणि त्या व्हिडिओवर क्लिक करून तो तुम्हाला ringtone म्हणून सेट करावा लागेल. आणि तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामध्ये असलेले व्हिडिओ, मोबाईलमध्ये असलेले व्हिडिओसुद्धा तुम्ही ringtone म्हणून वापर करू शकता. त्याकरता बघा इथे अशा फिक्कटशा हिरव्या सर्कलमध्ये प्लसचं चिन्ह आहे, कॅमेरा दिला आहे, त्यावर क्लिक करा आणि तुमच्या मोबाईलमधले व्हिडिओ इथे ओपन होतील. बघा व्हिडिओ आहे, त्यावर क्लिक केलं, तुमच्या मोबाईलमधले असे विविध व्हिडिओ ओपन होतील आणि यापैकी तुम्ही कोणताही व्हिडिओ ringtone म्हणून वापरू शकता. बघा आणि इन्व्हाइट अ फ्रेंड, ringtone वर क्लिक केला इन्व्हाइट फ्रेंड, तुम्ही तुमच्या मित्रालाही समजा या ॲपची माहिती देऊ शकता. आता बघा, तुम्हाला इथे व्हिडिओ सेट करायचा आहे, तर तुम्हाला इथे बघा व्हिडिओच्या बाजूला साऊंडचं चिन्ह दिलं आहे, डाव्या बाजूला बघा पॉप्युलरच्या वरतं साऊंडचं चिन्ह, त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ
बिना तेरे ना एक पल हो।
साऊंडसहित ओपन होईल.
मेरी जान दिलरुबा, कहना मान महबूबा, इस बहार का मजा ले ले प्यार का मजा।
मैंने तुझसे मोहब्बत की है, गुलामी नहीं की।
अशा प्रकारे तुमचे विविध व्हिडिओ ओपन होतील. त्यानंतर बघा इथे सर्कलमध्ये इथे असं मोबाईल आपलं टेलिफोनचं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा माय ringtone म्हणून आलेलं आहे. त्या माय ringtone च्या बाजूला सेट आहे, त्यावर सेटवर क्लिक करायचं.
बेथलपुर मा सुन ले ओ छोरिया, झूमे नगरिया जब जब ये।
सेटवर क्लिक केलं तर ती ringtone आपल्या मोबाईलवर सेट झालेली असेल. आणि समजा आपल्याला दुसऱ्या कोणाचा कॉल आला तर तो व्हिडिओ तिथे प्ले होईल. पहिले तिथे म्युझिक सॉन्ग प्ले होत होतं, पण आता तिथे व्हिडिओ प्ले होईल. अशा प्रकारे ह्या ॲपच्याद्वारे तुम्ही तुमची ringtone ही व्हिडिओ ठेवू शकता. धन्यवाद.
मुझसे तू ना मुझसे
आता बघा इथे मला दुसऱ्याचा कॉल आलेला आहे आणि इथे माझी जे व्हिडिओ ringtone आहे हे प्ले झालेली आहे.
कभी बिछड़े, तू रोज तू रोज चढ़े।
अशाच तुम्ही ringtone जर सेट केली तर असा व्हिडिओ प्ले होईल आणि तुमची व्हिडिओ ringtone इथे सेट झालेली असेल.
मुझसे तू ना मुझसे कभी बिछड़े, तू रोज तू रोज दो घूंट चढ़े। मुझसे तू ना मुझसे कभी बिछड़े।
आप संपर्क करना चाहते हैं वो अभी जवाब नहीं।